राहणार. आपण हे बाजारासारखंच पीठ तयार करू शकतो घरी आणि सर्व प्रोसेस मी तुम्हाला आता या रेसिपीमध्ये सांगणार आहे. तर सर्वांनी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट करून सांगा रेसिपी आवडली असेल तर, आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया आपण रेसिपी बनवायसाठी. टिकतं हे 2-3 महिने टिकतं. अशा प्रकारे मी तांदळाचं पीठ तुम्हाला आज घरच्या घरी कसं बनवायचं याचं रेसिपी शेअर करणार आहे. आपण राशनचे तांदूळ घ्यायचे जेणेकरून छान आणि मऊसूद असं पीठ तयार होते तांदळाचं. आणि आपल्याला तांदळाच्या पिठाची गरज कोणत्या पण रेसिपीसाठी यूज करण्यासाठी लागते, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला आज तांदळाचं पीठ घरच्या घरी कसं तयार करायचं याची रेसिपी सांगणार आहे. आणि चक्कीवर जाण्याची सुद्धा गरज नाही, आपण घरीच दळणार आहे पीठ किंवा आपल्या दुकानातून सुद्धा आणायची गरज राहणार नाही. अशा प्रकारे पीठ बनवणार. तर मी इथे एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये मी 3 वाट्या रेशनचे तांदूळ घेतले. हे बघा, अशा प्रकारे रेशनचे तांदूळ आहे आणि रेशनच्या तांदूळाचंच करायचं सहसा, जेणेकरून छान फुगतात रेशनच्या तांदूळामुळे काही जर पदार्थ केले तर छान फुगते. तर मी इथे 3 वाट्या रेशनचे तांदूळ घेते आणि कसं सुकवायचं, किती वेळपर्यंत ठेवायचं सगळं सांगणार आहे मी तुम्हाला. तर हे बघा, आता इथे छान निवडून स्वच्छ करून हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहे आणि आता मी यामध्ये पाणी घालणार आहे. पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊया, जेणेकरून याचं जे पावडर वगैरे आहे पूर्ण निघून जातील आणि छान स्वच्छ होतील आणि पांढरं शुभ्र आपलं तांदळाचं पीठ तयार होतील. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण हे बघा किती घाण पाणी निघत आहे. त्याच्यामुळे आपल्याला कोणताही तांदूळ स्वच्छ 2-3 वेळेस धुवून घ्यायचा आहे. आपण कोणत्याही तांदूळाचं पीठ करू शकतो तांदूळांना, पण आपण आता राशनच्या तांदूळांनी करणार आहोत, जेणेकरून छान रिझल्ट मिळेल आपल्याला तांदूळाच्या याचा. तर हे बघा किती स्वच्छ होत आहे आपले तांदूळ धुतल्यामुळं आणि किती घाण पाणी निघत आहे तुम्हीच बघा. तर आता मी पूर्ण हे पाणी निथळून घेणार आहे आणि परत एकदा धुवून घेते. हे बघा, मी पाणी निथळून घेतलं आणि परत पाणी घालून घेते यामध्ये आणि परत मी स्वच्छ करून घेते तांदूळ. जोपर्यंत याचं घाण पाणी पूर्ण निघून जाणार नाही आणि आपले तांदूळ असे पांढरे शुभ्र दिसणार नाही तोपर्यंत याला आपल्याला निथळायचं आहे, म्हणजे पाण्याने धुवायचं आहे, जेणेकरून आपलं जे तांदळाचं पीठ आहे ते पांढरं शुभ्र होईल आणि खूप दिवसपर्यंत टिकेल. हे बघा, तर मी आता इथे मस्त धुवून घेते यांना आणि आपल्याला चक्कीवरून दळून आणायचं नाही, आपल्याला घरीच हे पीठ तयार करायचं आहे. तर मी इथे व्यवस्थितपणे पूर्ण धुवून स्वच्छ, हे बघा आता मी झाले. हे बघा, मी पूर्ण पाणी निथळून घेतलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये पाणी घालून 1-1.5 तासासाठी आपल्याला याला भिजत ठेवायचं आहे.
हे बघा, आता आपले तांदूळ कसे स्वच्छ झालेले आहे. तर आता आपल्याला यामध्ये पाणी घालून ठेवायचं आहे आणि 1-1.5 तासासाठी याला भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून ते तांदूळ आहे ना पूर्ण मुरणार आणि व्यवस्थितपणे छान असे मऊ होणार. तर मी इथे पाणी घालून ठेवते आणि 1 ते 1.5 तासासाठी याला मुरायला ठेवते, ठीक आहे. आणि मग नंतर काय करायची समोरची प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा किती छान मुरले आहे आपले तांदूळ. तर आता आपल्याला याचं पाणी छाणून घ्यायचं आहे. मी 3 ते 4 तास याला भिजत ठेवले होते, छान मुरले. हे बघा पांढरे शुभ्र झालेले आहे. तर आता आपल्याला याला छान एकदा स्वच्छ पाण्याने धुवून चाळणीमध्ये ठेवायचं आहे. हे बघा मी धुवून घेतले तांदूळ. तर आता मी एक टोपलं घेते, त्यावर अशी टोपली ठेवायची, चाळणीची ठेवायची, छाननीची. आणि आपण हे तांदूळ जे आहे ना यामध्ये टाकून घेऊ. आपल्याला याला सुकेपर्यंत, पूर्ण सुकेपर्यंत नाही ठेवायचं आहे. तर सोकल्यावर आपल्याला याला मिक्सरमधून काढायचं आहे. तर जाडसर पीठ निघेल म्हणून मी चांगले मुरून घेतले. तर हे बघा अशा प्रकारे मी इथे ठेवून घेतले याच्यामध्ये. आता आपल्याला याला 1-1.5 तास फक्त सुकवून घ्यायचे आहे, जेणेकरून पूर्ण फक्त पाणी निघून जाईल याचं. आणि मग याला मिक्सरमधून काढायचे. एकदम जर ड्राय केले तर त्यामध्ये रवाळ असा होईल, जे पीठ आहे ते रवाळ होईल आपला, नाहीतर मग असे दाणे दाणे राहील त्यात. म्हणून आपल्याला थोडंसं ओलसर असतानाच पीठ काढून घ्यायचं आहे, जेणेकरून चोपडं होईल. आणि हे कसं पीठ आपल्याला कोणत्या पण रेसिपीसाठी आपण कोणते पण रेसिपी करू शकतो. मोदक झाले, पातोड्या झाल्या, नाहीतर मग घावण झाले, भाकरी झाल्या तांदूळाच्या. तर त्याच्यासाठी आपण बाजाराचं पीठ न आणता आपण ह्या पिठाचा उपयोग करू शकतो घरच्या घरी बनवून, कारण विकतच्या पिठामध्ये कसं काही पण भेसळ राहू शकते, त्याच्यामुळे आपण घरचं पीठ तयार करणार आहोत. तर आता मी याला 1 ते 1.5 तासासाठी सुकवायला ठेवणार आहे आणि नंतर मग आपल्याला याला सुकल्यानंतर मिक्सरमधून काढायचं आहे बारीक. तर नंतर पुन्हा मी चालू करते, ठीक आहे. तर हे बघा मी अशा प्रकारे पूर्ण तांदूळ सुकवून घेतलेले आहे. थोडेसे ओलसर आहे हे आणि पूर्णपणे सुकलेले आहे. तर आता आपण याला मिक्सरमधून काढून बारीक करून घेऊया. तर मी याला सुकत ठेवले होते पूर्ण. तर आता मी हे बघा मोठं भांडं घेतलेलं आहे मिक्सरचं, त्यामध्ये सर्व तांदूळ टाकून घेते आणि आपल्याला पूर्ण बारीक करायचं आहे हे. तर पूर्ण घालून घेते यामध्ये आणि हे बघा किती छान बारीक चोपडं झालेलं आहे तांदळाचं पीठ आणि पांढरं शुभ्र दिसत आहे. हे बघा, तांदूळ जर आपल्याला वाढवायचे असेल तर पूर्णपणे वाढवायचे नाही, 90% वाढवायचे आणि 10% ओलेच राहू द्यायचे, कारण की एकदम सुकले पूर्ण तर जाडसर होतं ते आणि असं रवाळ रवाळ बनतं पीठ. आणि पूर्ण जर थोडंसं ओलसर राहिलं तर पूर्ण चोपडं बनतं. हे बघा अशा प्रकारे. तर आता आपल्याला याला गाळून घ्यायचं आहे. तर मी समोर काय तर मी ते एक टोपलं घेतलेलं आहे, त्यावर ही जे छन्नी आहे पीठ गाळायची जी चाळणी आहे ना ती ठेवते आणि त्यामध्ये आपण हे पीठ घालून घेऊ आणि हे पीठ पूर्ण आपल्याला चाळून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण बारीक बारीक पीठ वेगळं होईल आणि जे जाडसर राहिलेलं आहे ते वेगळं होईल. त्यामुळे पूर्ण चोपडं पीठ जे आहे ते खाली टोपल्यामध्ये पडणार. ठीक आहे, तर पूर्ण आपल्याला असं व्यवस्थितपणे पूर्ण पीठ काढून घ्यायचं आहे. याच्यापासून आपण कोणती पण रेसिपी बनवू शकतो, मोदक वगैरे, सांडगे किंवा भाकरी तांदळाच्या. हे बघा, एखादं पूर्ण पीठ आपल्याला चाळून घेऊया. पटापट मी चाळून घेते. हे बघा अशा प्रकारे पीठ तयार झालेलं आहे. मी पूर्ण गाळून घेतलं आहे पीठ. तर सॉफ्ट आणि असं एकदम नरम झालेलं आहे हे. हे बघा, आणि पांढरं पांढरं झालेलं दिसतंय का व्यवस्थित? हे बघा किती छान झालेलं आहे पीठ. तर अशाच प्रकारे तांदूळाचं पीठ आपण घरी बनवू शकतो, बाजारातून आणायची सुद्धा गरज नाही राहत आपल्याला. तर आता हे थोडंसं ना ओलसर लागत आहे, तर मी याला वाढवायला ठेवणार. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा असेच व्हिडिओ रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.